मित्रांनो, आपण कुठला पण सण बघितला, रंगपंचमी असेल, होळी असेल, दहीहंडी असेल, दहीहंडीमध्ये तर जास्त आपल्याला बघायला मिळते. कुठल्या पण पक्षाचा नेत्याचा कार्यक्रम असो, तिथे बाया नाचवल्या नाहीत तर हा कार्यक्रम पूर्णच होत नाही. खरं तर वाईट या गोष्टीचं आहे, पारंपरिक महत्त्व बाजूला राहते आणि अशाच गोष्टीला प्राधान्य मिळते. लाज तर या गोष्टीची वाटते जेव्हा इतर वेळेस धर्मरक्षणासाठी बोंबा मारणारे, महाराजांच्या विचारावरती चालणारे, आपली संस्कृती जपणारे सगळे युवा चेहरे त्याच बायासमोर कंबर हलवताना दिसतात. पुढच्या पिढींना आपण सणाच्या महत्वाबद्दल काय सांगणार? दहीहंडीला हंडी फोडायची असते का बायका नाचवायच्या असतात? लेझिम बाजूला राहते, आपले मराठी लोकगीत बाजूला राहते, लोककला बाजूला राहतात. पहिलं तर या कार्यक्रमामध्ये देवाची पूजा होते, मग महाराजांचा जयघोष होतो. थोड्या वेळानंतर आपल्या संस्कृतीची बाया नाचून वाट लावल्या जाते. ज्या मंचावर तुम्ही महापुरुषांचे पूजन करता तिथेच थोड्या वेळात बायका नाचवता. आपले छत्रपती शिवाजी महाराजांना स्त्रियाबद्दल प्रचंड आदर होता हे आपल्याला माहीतच आहे, पण हे आपल्या शत्रूंनी सुद्धा लिहून ठेवले आहे, याचे इतिहासमध्ये पुरावे सापडतात. ते देखील हे म्हणतात छत्रपती शिवाजी महाराजांनी स्त्रियांचा जास्त सन्मान राखला. निकलाओ मानोची इटालियन नावाचा एक इतिहासकार होता. फॉरेन रेकॉर्डमध्ये ठळक उल्लेख आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये महाराजांनी मनोरंजन म्हणून कधीच स्त्रिया नाचवल्या नाही. ज्या राजामुळे आपले सगळ्यांचं अस्तित्व टिकून आहे त्या राजाने कधीच असे केले नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी Viraa worldला सबस्क्राईब करा.